मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये जान्हवी हे पात्र साकारत प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच दिव्या पोगावकर. दिव्या पोगावकर हिने जान्हवी हे पात्र खूप उत्तमरित्या साकारलेले आहे. परंतु नुकताच दिव्याबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री दिव्या पोगावकरचा सोशल मीडियावरती खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये ती येत्या काही दिवसांमध्ये लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं तिने सांगितलेलं आहे. नुकताच तिचा मेहंदीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यामुळेच तिने लक्ष्मी निवास या मालिकेमधून काही दिवसाचा ब्रेक घेतलेला आहे. म्हणजेच येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला शक्यतो जान्हवी ही पाहायला मिळणार नाहीये. दरम्यान अभिनेत्री दिव्या पोगावकर ही अक्षय घरत याच्यासोबत लग्नाची वेडीत अडकणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिव्या व अक्षय यांची जोडी आवडले का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.